जेव्हा असं वाटतं की ही जर फिल्म आपण नाही केली तर फार काहीतरी नुकसान होईल, या गोष्टीला जर आपण नाही सांगितलं तर फार काहीतरी गजब होणार आहे, असं जर वाटलं तर मग मी फिल्म करायला घेतो.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही बघितलं असेल तर छान माझ्या दोन फिल्मच्या मधलं जे अंतर आहे ते ते म्हणजे खूपच मोठं कुटुंब कल्याण आहे त्याच्यामध्ये. त्याचं मूळ कारण हे आहे की असं वाटणं की अरे ही गोष्ट आपल्याला आता केली पाहिजे. माझे एक मित्र आहेत डॉक्टर पृथ्वीराज तौर, आणि ते मराठीचे प्राध्यापक आहेत. तुमच्यासारखेच माझे फार जुने मित्र आहेत कॉलेजच्या लेवलचे. आणि मग आमच्याच गप्पा होतात, अरे हे वाचलं, आता अमुक आलंय, त्याला नोबेल मिळालं, हे बुकर आहे, हे असं आहे. या त्या मित्रमंडळींपैकी ते एक आहेत. त्यांनी मला एक असं फोनवर बोलता बोलता एक जॅपनीज हायकू सांगितलं तीन, की तिचं त्याच्यावरती उत्कट प्रेम असतं, पण त्या परंपरेमुळे ती त्याला मागे वळून बघू शकत नाही. त्यांनी जो त्याला आवाज दिलेला आहे त्याला ती प्रतिसाद देऊ शकत नाही, म्हणून मग ती तिच्याजवळ असलेला एक बंदा रुपया काढते आणि त्याच्या नावाने ती मागे भिरकावते.
हं, हं, हं.
ही एक थोडीशी दंतकथा आहे की ज्याच्यासाठी आपण काही करू शकत नाही, त्याच्याशी शेवटचं काय करणार, तर त्याच्याकडे न बघता ती वेस ओलांडताना एक रुपया मागे फेका.
बरोबर.